अकलूजच्या लावणी स्पर्धेत भाग घ्यायचा या जिद्दीनं चक्क 200 टाक्यांचं ऑपरेशन होऊन देखील नृत्यांगना प्रीती खामगावकर बेभान होऊन नाचली. डॉक्टरांनी डान्स करायचा नाही हे सांगून देखील ती नाचली. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. माया खामगावकर या कलाकाराने असंच एका स्वप्नासाठी आपला जीव पणाला लावलाय. मला नाचताना मरण यावं म्हणत 200 टाक्यांचं ऑपरेशन होऊन देखील तिनं लावणी सादर करून रसिकांची मनं जिंकली.
या कलेसाठी योग्य समजलं माझं भाग्य, या या कलेसाठी योग्य समजलं माझं भाग्य, या या कलेसाठी योग्य समजलं माझं भाग्य, या या कलेसाठी योग्य. एक स्वप्न माझं पुरं व्हावं, हो, एक स्वप्न माझं पुरं व्हावं, नाचताना मरण मला यावं, हो, नाचताना मरण मला यावं, हो, नाचताना मरण मला यावं, हो, नाचताना मरण मला यावं. तुम्ही परंपरा जपली, आमचं हे कर्तव्य, तुम्हा गुरु समजून बनले एकलव्य. तुम्ही परंपरा जपली, आमचं हे कर्तव्य, तुम्हा गुरु समजून बनले एकलव्य. असं कोणी नाही केलं, असं कोणी नाही केलं, तेच माझ्या वाट्या आलं, असं कोणी नाही केलं, तेच माझ्या वाट्या आलं. गुण माझं साऱ्यांनी गावं, हो, गुण माझं साऱ्यांनी गावं, गावं, नाचताना मरण मला यावं, हो, नाचताना मरण मला यावं, हो, नाचताना मरण मला यावं, हो, नाचताना मरण मला यावं.